Police स्टेशनला जे आपण फिर्याद देत असतो, दिवाणी न्यायालयामध्ये जो दावा दाखल करत असतो किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या फौजदारी केसेस दाखल करत असतो, या सर्व केसेसमध्ये केसेस दाखल करताना संपूर्ण सविस्तर हकीकत, प्रत्येक दिवसाच्या घटनाक्रम हा सांगितला पाहिजे का फिर्याद, दावा किंवा माननीय न्यायालयामध्ये दाखल करण्यात येणाऱ्या वेगवेगळ्या फिर्यादी या शॉर्टमध्ये असाव्या. याबद्दल आपण आज बोलणार आहोत. काय होतं मित्रांनो की जेव्हा आपण एखादी केस करणार असतो त्यावेळी आपण वकिलांना माहिती देतो की माहिती देत असताना आपण सविस्तर माहिती देतो आणि दिवाणी प्रक्रिया संहितेमध्ये सुद्धा जे रूल्स ऑफ प्लीडिंग आहेत त्या प्लीडिंगच्या रूलमध्ये सुद्धा असं म्हटलेलं आहे की pleading must be in a concise form. Pleading जे आहे हे मोजकं असलं पाहिजे. आपण काय करतो, आपण उदाहरणासाठी दावा घेऊया. जेव्हा आपण एखादा दावाची माहिती देत असतो आपण खूप छोट्या छोट्या गोष्टी आणि ज्या त्या दाव्यासाठी इरिलेव्हंट असतात त्याचीसुद्धा आपण माहिती सांगतो.